मित्रांनो, घरामध्ये अभिजीत बिचुकले आल्याबरोबर इथं घरामध्ये नाही काय कल्ला करणार आहेत. हा मित्रांनो, आल्याबरोबर आजच्या एपिसोडमध्ये अंकिता वालावलकर यांना एक्सपोज करणार आहेत. तर नक्की काय होणार आहे, काय मकसद आहेत, कस का आलेत घरामध्ये राखी सावंत आणि अभिजीत बिचुकले, या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी video like like channel like subscribe करा. तर बघा मित्रांनो, जे प्रोमोमध्ये दाखवाले ना, अभिजीत बिचुकले घरामध्ये आल्याबरोबर इथं खतरनाक जे एंट्री घेतली ना, सगळे जग शॉक झाले. मग नाही काय सगळ्याला एकत्रित बसून इथं अंकिताला ये म्हणाले, ज्या प्रकारे तू सूरजने वागतोस ना कधी कधी त्या टास्कमध्ये जे वागलीस ना, अशी खरी बहीण जर तू असेल ना असं वागत नव्हतीस. आणि मित्रांनो, ते असं म्हणाले की या घरामध्ये मला फार राग आले आणि मी या घरामध्ये काय पण कडू करू शकते, मी तोडफोड पण करू शकते. आणि ते लिटरली किचन एरियामध्ये इथं नाही काय पेलटासुद्धा तोडाले. आणि हे बघून लिटरली मित्रांनो सगळे सदस्य शॉक झालेत. आल्याबरोबर ते नाही का इथं अंकिताला टार्गेट केले. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सांगतो, घरामध्ये नाही का हे पण बातमी आली समोर की वन वीकसाठी हे सगळे जग राहणार, यानी की अभिजीत बिचुकले आणि राखी सावंत. राखी सावंत पण घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये एंट्री घेणार आहे. राखी सावंत आल्याबरोबर इथं अभिजीत सावंत आजकाल मित्रांनो निकी तंबोलीची स्पेशल इथं फाडलेली आहे, कारण तुम्हाला माहीत असेल निकी तंबोली आणि राखी सावंत पब्लिकला फक्त एकच बघायचं होतं आणि निकीच्या चेहऱ्यावर बारा वाजले आहेत जसं राखी सावंत घरामध्ये एंट्री घेतली. मित्रांनो, आता असं म्हणणं आहे की राखी सावंत आणि अभिजीत बिचुकले नाही का या घरामध्ये वन वीकसाठी राहणार राहणार आहेत. तर आता आम्हाला नाही का लई जास्त मजा येणार आहे, कारण की हे दोघं जण आता पूर्ण घरला हिलून टाकणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे यांच्यावर मला कॉमेंटद्वारे नक्की कळवा.